हे आहेत योगेश गवळी. 8 तासाची खाजगी नोकरी सोडून त्यांनी गुऱ्हाळ व्यवसायात झेप घेतली. मित्राला चिक्कीच्या व्यवसायासाठी गुळाची निर्मिती करावी म्हणून त्यांनी हा व्यवसाय सुरू केला. पण व्यवसायात सुरुवातीलाच खप इतका झाला की मित्रासाठी गुळ उरलाच नाही.
सुरुवातीला मी खाजगी जॉब केले जवळपास 10 वर्ष, पण त्या खाजगी जॉबमुळं माझे कुटुंबाचं व्यवस्थित म्हणजे आर्थिक हातभार लागत नव्हता. पण कुठेतरी अशी एक होती की स्वतःचा कुठेतरी व्यवसाय सुरू करावा. मग एक माझा मित्र आहे सुनील नागे म्हणून, त्याचा चिक्कीचा व्यवसाय आहे. त्यालाही कुठेतरी गूळ हवा होता आणि त्याला ओरिजिनल गूळ हवा होता. तर असंच आम्ही एक 4 मित्रांनी ठरवलं की आपण गुऱ्हाळ सुरू करू म्हटलं, एक आपल्याला हातभार बी लागेल आणि चिक्कीसाठी त्या मित्राला गूळ पण ओरिजिनल उपलब्ध होईल. तर मग तो आम्ही तसं करता करता एक 6 महिने जवळपास आम्ही इतर गुऱ्हाळ आम्ही सर्च केलेत, तिथं काय आहेत काय नाही हे बारकावे आम्ही ते शिकलो. त्याच्यानंतर मग आम्ही एक हळूहळू सुरू केलं हे युनिट. एक 2 वर्ष झालेत आम्हाला ह्या युनिटला. तर मग ह्या युनिटमध्ये एक फक्त चिक्कीसाठी गूळ आम्हाला तयार करायचा होता ह्या हिशोबाने सुरू केलं होतं. पण काल अशी वेळ आली नंतर की जे वॉकिंग कस्टमर आहेत ते आमच्याकडे खूप वाढलेत हळूहळू. जिथे चिक्कीला गूळ द्यायचा तर चिक्कीसाठी आमच्याकडे पुरेसा गूळ नंतर शेवटी उरला नव्हता,
योगेश हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबादचे रहिवासी आहेत. सुरुवातीला त्यांनी गुऱ्हाळ व्यावसायिकांच्या भेटी घेऊन गूळ निर्मितीची प्रक्रिया जाणून घेतली आणि मगच या व्यवसायात उडी घेतली. रासायनिक प्रक्रियेला बगल देत नैसर्गिक पद्धतीनं निर्माण केलेल्या दर्जेदार गुळाची गोडी नागरिकांनाही आवडायला लागली आणि त्यामुळंच खप व्हायला त्यांना यासाठी वेगळे प्रयत्न करावे लागले नाहीत.
उरला नव्हता. तर वॉकिंग कस्टमरमुळे माझं इथेच माझा गुळाचा खप झालेला आहे. मला इतर ठिकाणी जसं किराणा दुकान झाले किंवा मॉल ह्या ठिकाणी मला जायची गरज पडलीच नाही. मागणी आता हा जो पॉईंट आहे ह्यो खुलताबाद म्हणजे नंदराबाद गाव आहे, खुलताबादजवळच. इथे टुरिस्ट पॉईंट असल्यामुळे इथे खूप पर्यटक येतात. तर पर्यटक आल्यानंतर जवळपास मुंबई, काही इतर राज्यातले बी काही लोकं येऊन गेलेत आणि विशेष म्हणजे फॉरेनर बी येऊन गेलेत आमच्याकडे. तर त्यांनाही गुळ आवडलेला आहे. आता जसं की मुंबई झालं, पुणे झालेत, अशा ठिकाणी आम्हाला फोन येतात की आम्हाला ऑर्डर पाठवा.
नैसर्गिक गुळ आणि गुळाचा दर्जा यामुळे ग्राहक देखील योगेश यांचं कौतुक करतायत.
कर्मचाऱ्यांमध्ये जेव्हा चर्चा झाली तर त्या चर्चेमध्ये त्यांनी या गुळाची अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांनी कौतुक केलेलं आहे आणि उत्सुकतेपोटी मी सुद्धा हा सुरुवातीला घेऊन गेलो होतो. त्यानंतर मी आता जवळपास चौथ्यांदा या ठिकाणाहून गुळ घेऊन जात आहे. सरांच्या कार्याला खरोखर म्हणावं तेवढंसं कौतुक आहे. आजच्या या रासायनिक जगामध्ये एक प्रकारचं शरीराला पोषक असं जो गूळ सरांकडून मिळतोय तो खरोखर उल्लेखनीय असा आहे.
8 तासांच्या खाजगी नोकरीत मन मारून काम करण्यापेक्षा स्वतःच्या व्यवसायात झोकून देऊन काम करण्यासारखं समाधान नाही, असं योगेश आवर्जून म्हणतात.
10 वर्ष खाजगी नोकरी करून असं दुसऱ्यांचा दबाव किंवा दुसऱ्यांचे बोलणे खूप असं मनाला वाटत होतं की काहीतरी आपलं स्वतःचं सुरू करावं. ज्यावेळेस स्वतःच सुरू केलं तर एक समाधान भेटतं आहे. खाजगी व्यवसायात मान्य आहे, मी 8 घंटे वेळ देत होतो, पण एक कुठेतरी असं एक मनाला टोचत होतं. आता इथे मी साधारण 24 आवर्स इथेच असतो, पण ते असं काही वाटत नाही की बाबा मी 8 घंटे सोडून जवळपास 12 घंटे 16 घंटे इथं काम करतो आहे. ते मला असं कधी दडपण वाटलंच नाही. त्याच्यामुळे मी एक हा व्यवसाय टाकून मी समाधानी आहे.
आज योगेश दररोज त्यांच्या गुऱ्हाळ या व्यवसायात 2 ते 3 क्विंटल गुळाची निर्मिती करतात. या व्यवसायात त्यांना चांगलाच नफा देखील मिळतोय. ग्राहकांना देखील योगेश यांच्या गुळाची गोडी लागली आहे. नोकरी सोडून स्वतःचा व्यवसाय करणं याकडे सध्या तरुणांचा कल पाहायला मिळतोय आणि त्याच वेळी योगेश यांचा निर्णय नक्कीच कौतुकास्पद आहे. Bureau report, lokmat.com.